लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या 4 टप्प्यांमध्ये महाराष्ट्रातील 35 मतदारसंघांमधील मतदान आटोपलंय. आता मुंबई आणि नाशिक परिसरातील 13 जागांसाठी पाचव्या टप्प्यात 20 मे रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे या मतदारसंघातील प्रचार शिगेला पोहोचला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह राज्य पातळीवरच्या नेत्यांनी जनमत आपल्या बाजूने वळवण्यासाठी स्वतःला प्रचारात झोकून दिलंय. महाराष्ट्रामधील निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई आणि मुंबई महानगर परिसरातील बहुतांश मतदारसंघात मतदान होणार असल्यानं हा टप्पा सर्वच राजकीय पक्षांसाठी महत्त्वाचा आहे. आगामी महानगरपालिका विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं आता मुंबई जिंकण्यासाठी सर्वच मुख्य पक्षांनी कंबर कसलेले आहे. सोबतच ठाणे, कल्याण आणि नाशिकवरही पक्षांचा डोळा आहे. निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई दक्षिण या मतदारसंघांमध्ये मतदान होणार असून यामध्ये शिवसेनेचे ठाकरे आणि शिंदे या दोन्ही गटांमध्ये बहुतांश लढती होणार आहेत. या टप्प्यातील 6 मतदारसंघात ठाकरे आणि शिंदे गट आमने सामने असतील. तसेच या टप्प्यात भाजपही जवळपास 7 जागांवर रिंगणात असल्यानं भाजपाच्या दृष्टीनेही हे मतदान महत्त्वाचं असणार आहे. आता पाचव्या टप्प्यात निवडणूक होत असलेल्या मतदारसंघांपैकी मुख्य मुंबईमधील 6 मतदारसंघात कोण बाजी मारेल याबाबत सर्वांना उत्सुकता आहे. या मतदारसंघामध्ये सध्या काय परिस्थिती आहे आणि ते कोण जिंकू शकतो याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मुंबई आणि दिल्लीमधील मतदारसंघातील अधिकाधिक लोकसभेच्या आणि विधानसभेच्या जागा जिंकण्यावर मुख्य पक्षांचा भर असतो. त्याची वेगवेगळी कारणं आहेत. एक देशाची राजधानी तर दुसरी आर्थिक राजधानी. दोन्ही ठिकाणाहून सत्तेसाठी पूरक अशी कुमक मिळत असते असं राजकारणात म्हटलं जातं. मागच्या 4-5 लोकसभा निवडणुकांचा आढावा घेतल्यास असंच घडल्याचं दिसून येतं. 2004 आणि 2009 मध्ये मुंबईत काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखालील आघाडीने बाजी मारली होती. तसेच केंद्रात काँग्रेसची सत्ता आली होती. तर 2014 आणि 2019 मध्ये मुंबईत भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुतीने पैकीच्या पैकी जागा जिंकल्या होत्या. तसेच केंद्रात भाजपा स्पष्ट बहुमतासह सत्तेत आला होता. त्यामुळे यावेळी मुंबईत काय होणार याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. 2019 मध्ये झालेली राजकीय उलथापालथ आणि 2 वर्षांपूर्वी शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर मुंबईतील बरीच समीकरणं बदलली आहेत. त्यात मराठी विरुद्ध परप्रांतीय, महाराष्ट्रावर होत असलेला अन्याय, मराठी विरुद्ध गुजराती अशा वादांना तोंड फोडत सध्या मुंबईमध्ये एका बाजूला अस्मितेचं आणि भावनेचं राजकारण खेळलं जात आहे, तर दुसरीकडे हिंदुत्व, मुंबईची सुरक्षा आदी मुद्द्यांवरूनही चर्चा होत आहे. आता या सर्वाला मुंबईकरांकडून कसा काय प्रतिसाद मिळतो यावर मुंबईतील बरीच समीकरणं अवलंबून असणार आहेत. आता मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघातील सध्याच्या परिस्थितीचा आढावा घ्यायचा झाल्यास मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे पियुष गोयल आणि काँग्रेसचे भूषण पाटील यांच्यात लढत होत आहे. हा मतदारसंघ भाजपाचा मुंबईतील बालेकिल्ला समजला जातो. मागच्या 2 लोकसभा निवडणुकीत येथून भाजपाच्या गोपाळ शेट्टी यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. तसेच येथील सामाजिक आणि भाषिक समीकरणही भाजपाला अनुकूल अशी आहेत. येथील 6 पैकी 4 आमदार हे भाजपाचे आणि एक आमदार शिवसेना शिंदे गटाचा आहे. तर या मतदारसंघात काँग्रेसचा एक आमदार आहे. या मतदारसंघात भाजपानं पियुष गोयल यांना उमेदवारी दिल्यानंतर महाविकास आघाडीकडून बरेच दिवस उमेदवाराची चाचपणी सुरू होती. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ काँग्रेसला सुटला होता. मात्र येथे काँग्रेसला उमेदवार सापडत नव्हता. अखेरीस फार प्रसिद्ध नसलेल्या भूषण पाटील यांना काँग्रेसने येथून उमेदवारी दिली. येथील लढत सध्या तरी एकतर्फी दिसत असून पियुष गोयल हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे गटांमध्ये लढत होत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने इथून अमोल कीर्तीकर यांना फार आधीच उमेदवारी जाहीर करून टाकली होती. तर महायुतीमध्ये मुंबई उत्तर पश्चिमच्या जागेवरून बराच खल झाला. अनेक नावं चर्चिली गेल्यानंतर अखेरीस काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटातून शिंदे गटात आलेल्या रवींद्र वायकर यांना इथून उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र रवींद्र वायकर हे केंद्रीय तपास यंत्रणांच्या कारवायांमुळे वादग्रस्त ठरले होते. तर अमोल कीर्तीकर यांच्यावरही भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. त्यामुळे या दोघांपैकी एकाची निवड करताना मतदारसंघाचा कस लागणार आहे. मुंबई उत्तर पश्चिममधील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 3 मतदारसंघात भाजपाचे तर एका मतदारसंघात शिंदे गटाचा आमदार आहे. तर येथे ठाकरे गटाचे 2 आमदार आहेत. या मतदारसंघातील बालाबालाचा विचार केल्यास येथे ठाकरे गट आणि भाजपा दोघेही तुल्यबळ आहेत. त्यामुळे येथे भाजपाचा उमेदवार नसला तरी जय पराजयाची गणित ही भाजपाच्या मतदारांकडून निश्चित होण्याची शक्यता आहे. सध्या तरी येथे ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर हे आघाडीवर असल्याची चर्चा आहे. मात्र रवींद्र वायकर हे ऐनवेळी चित्र बदलवू शकतात असा दावाही केला जात आहे. मुंबईतील तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे ईशान्य मुंबई. या मतदारसंघात भाजपा विरुद्ध ठाकरे गट अशी लढत होत आहे. येथे भाजपाने मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली आहे, तर ठाकरे गटाने संजय दिना पाटील यांना रिंगणात उतरवलंय. या मतदारसंघातील बलाबल पाहायचं झाल्यास येथे भाजपाचे 3 आमदार आहेत तर ठाकरे गटाचे 2 आमदार आहेत. त्याशिवाय मानखुर्द शिवाजीनगर भागात समाजवादी पक्षाचा एक आमदार आहे. या मतदारसंघात मराठी, गुजराती आणि मुस्लिम अशी मिश्र लोकवस्ती आहे. त्याचं प्रतिबिंब मतदानामध्येही उमटण्याची शक्यता आहे. भाजपा आणि ठाकरे गटात लढत होत असल्यानं येथे मराठी विरुद्ध गुजराती, हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा वादांना फोडणी देण्याचे प्रयत्न केले जात आहेत. सद्यस्थितीत या मतदारसंघात अटीतटीची लढत होत असून यामध्ये मिहीर कोटेचा यांना किंचित आघाडी आहे. मात्र येथे मराठी आणि मुस्लिम मतांचं समीकरण जुळल्यास धक्कादायक निकाल लागू शकतो. पुढे मुंबईतील चौथा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर मध्य. या मतदारसंघात यावेळी भाजपाचे उज्ज्वल निकम आणि काँग्रेसच्या मुंबईतील प्रदेशाध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्यात लढत होत आहे. या मतदारसंघातही मुस्लिम आणि परप्रांतीय मतदारांची संख्या लक्षणीय आहे. त्यामुळे मतदानावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. येथे भाजपाकडून हिंदुत्व आणि मुंबईच्या सुरक्षेचं कार्ड खेळलं जात आहे. त्यासाठी उज्ज्वल निकम यांच्या उमेदवारीचा प्रभावीपणे वापर केला जात आहे.
येथील समीकरण पाहिल्यास या मतदारसंघात भाजपाचे 2 तर शिवसेना शिंदे गटाचे 2 आमदार आहेत, तर ठाकरे गटाचा इथं 1 आणि काँग्रेसचा 1 आमदार आहे. मात्र येथील काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी यांनी सध्या महायुतीशी जवळीक साधली आहे. त्याचा परिणामही अंतिम निकालावर होण्याची शक्यता अधिक आहे. येथील एकूण समीकरण पाहता या मतदारसंघात उज्ज्वल निकम हे आघाडीवर राहू शकतात. मात्र मुस्लिमांची एकगट्टा मतं आणि काही परप्रांतीय मतदारांची मतं काँग्रेसकडे वळल्यास वर्षा गायकवाड येथे बाजी मारू शकतात, तर शिवसेनेचे दोन्ही गट आमनेसामने येणार आहेत. असा आणखीन एक मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. या मतदारसंघात शिंदे गटाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे आणि ठाकरे गटाचे अनिल देसाई यांच्यात लढत होत आहे. राहुल शेवाळे यांनी मागच्या 2 निवडणुकांमध्ये येथून चांगल्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. मात्र यावेळी शिवसेनेचे 2 गट आमनेसामने आल्यानं चुरस वाढली आहे. येथील राजकीय बलाबल पाहिल्यास मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघात भाजपाचे 2 आमदार आहेत, तर शिंदे गटाचा 1 आमदार आहे. त्याशिवाय ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा प्रत्येकी 1-1 आमदार आहे. मराठी बहुल आणि एका बाजूला अल्पसंख्याक परप्रांतीय लोकसंख्या लक्षणीय असलेल्या या मतदारसंघात अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. त्यात धारावीमधील कष्टकरी आणि अणुशक्ती नगरमधील अल्पसंख्याक मतदार हे ठाकरे गटाच्या अनिल देसाई यांच्या बाजूने उभे राहू शकतात. मात्र प्रत्यक्ष निवडणूक लढवण्याची ही त्यांची पहिलीच वेळ असल्यानं ही बाब त्यांच्या विरोधात जाऊ शकते. तर राहुल शेवाळे यांची मदार शिंदे गटाच्या मराठी मतदारांसोबत राज ठाकरेंच्या मनसेचं सहकार्य आणि भाजपाच्या मतांवर असेल. तसेच शिवाजी पार्कवर होणारी मोदींची सभाही त्यांच्यासाठी निर्णायक ठरेल. सध्याची येथील परिस्थिती पाहता राहुल शेवाळे यांच्याकडे किंचित आघाडी आहे, मात्र येथील परिस्थिती मतदानावेळी बदलू शकते. त्यानंतर मुंबईमधील 6वा आणि सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई. मूळ मुंबईच्या भूमीवर असलेला हा मतदारसंघ महाराष्ट्रातील सर्वात हाय प्रोफाईल मतदारसंघ आहे. त्याचं कारण म्हणजे राज्य आणि केंद्र सरकारची बहुतांश कार्यालयं या भागात आहेत. तसेच विविध कंपन्यांची मुख्यालयं आणि अनेक उद्योगपती आणि महत्त्वाच्या व्यक्तींचं वास्तव्यही या मतदारसंघात आहे. मलबार हिल, पेडर रोड सारखे उच्चभ्रू भाग आणि लालबाग परळ यासारखे एकेकाळचे गरीब कष्टकऱ्यांचे वास्तव्यही या मतदारसंघात आहे. अशा बहुरंगी मतदारसंघात ठाकरे गटाचे अरविंद सावंत आणि शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्यात लढत होत आहे. या मतदारसंघात भाजपाचे 2 आणि शिंदे गटाचा 1 आमदार आहे, तर ठाकरे गटाचे 2 आणि काँग्रेसचा 1 आमदार आहे. येथील मराठी आणि अल्पसंख्याक मतदार कुणाला एकगठ्ठा मतदान करतील यावर येथील समीकरण अवलंबून आहे. सध्याची परिस्थिती पाहता येथे अरविंद सावंत यांचं पारडं जड आहे. मात्र यामिनी जाधव यांना काही प्रमाणात मराठी मतदारांना आपल्याकडे वळवण्यात यश आल्यास येथील लढत चुरशीची होऊ शकते. एकूणच मुंबईतील 6 मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. त्यात सध्या तरी महायुतीला किंचितशी आघाडी आहे, मात्र इतर पक्षांपेक्षा ठाकरे गट तिथं ऐनवेळी मुसंडी मारू शकतो असं बोललं जात आहे. सध्या मोदी, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि काँग्रेस पक्षातील नेत्यांनी मुंबई जिंकण्यासाठी आपली सगळी ताकद पणाला लावलेली दिसते. त्याचं एक मुख्य कारण म्हणजे मुंबईचं बजेट.
त्याचबरोबर या लोकसभा निवडणुकीचा आगामी विधानसभा आणि मुंबई महानगरपालिकेवर मोठा इम्पॅक्ट पडणार आहे. आता मुंबईतील 6 मतदारसंघांमध्ये कोण बाजी मारू शकतो याबाबतचा तुमचा अंदाज काय हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.